विधानसभा सदस्य सुनील शेळके यांनी स्वतःच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मुद्दा मांडला आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये सुद्धा आता सन्माननीय सदस्य कैलाश पाटलांनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था याची काय अवस्था झालेली आहे यातून अध्यक्ष महोदय आपल्याला लक्षात येतं. विधानसभा सदस्य सुरक्षित नाही आहे, सामान्य शेतकरी सुरक्षित नाही आहे, शेतकऱ्याच्या शेतामध्येच त्याच्याच उसानं त्याला मारहाण होते, शेतकऱ्याला पोलीस ठाण्यामध्ये डांबून त्याच्या शेतामध्ये गुंड पाठवून काही उद्योजक त्या ठिकाणी आपलं काम करू पाहताय. आणि किसन कथोरे यांनी सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये मुद्दा मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यमंत्री योगेश कदमजी या ठिकाणी आहेत आणि मंत्री महोदय उत्तर देत आहेत. मंत्री महोदय, आपल्याला एक दोन तीन प्रश्न आहेत माझे. कैलाश पाटलांनी या संदर्भामध्ये त्या कंपनीचं नाव सभागृहापुढं तुम्ही का नाही ठेवत? अजूनही त्या कंपनीचं नाव आपल्याकडे आलेलं नाही का? कोणतीही कंपनी आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये गुंतवणूक करते पवनचक्की या क्षेत्रामध्ये आणि त्याचं नाव आपल्याकडे अजून आलेलं नाही आहे, का सभागृहाच्या समोर हे नाव आपण सादर करत नाही आहात? हा कोणता पोलीस अधिकारी आहे की शेतकऱ्याला तो न्याय देत नाही, त्याचं नाव का सभागृहाच्या पटलावर आपण ठेवत नाही? हा कोणता शेतकरी आहे ज्याच्यावर अन्याय होतोय, त्याचं नाव आपण का या सभागृहाच्या पटलावर ठेवत नाही? आणि कैलाश पाटील यांनी सांगितलं की किती काळ आपण ही चौकशी करणार आहात, आणि म्हणून मंत्री महोदय आपल्याला, अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा हा सरळ आणि साधा प्रश्न आहे की त्या कंपनीचं नाव, त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आणि त्या शेतकरी शेतकऱ्याचं नाव आपण या सभागृहापुढं प्रस्तुत करावं अशी माझी विनंती आहे.
सभापती महोदय, मी आधी सांगितल्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण बावीस पवन ऊर्जा कंपन्यांकडून आठशे त्रेचाळीस पवन स्तंभ उभारण्याचं कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे. आपण दुसरी अधिकारी
कंपनीचं नाव सभागृहाच्या समोर मंत्री महोदय आपण इथं ते मांडावं. म्हणजे तुम्हाला कंपनीचं नाव माहिती नाही आहे.
पटलावर त्या ठिकाणी त्यांनी पटलावर ठेवण्यात येईल, माहिती पटलावर ठेवण्यात येईल.
मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, हे दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची पिळवणूक होते, अडवणूक होते, त्याला मारहाण होते आणि ज्यांच्याकडनं हे सगळं होत आहे त्या कंपनीचं नाव सरकारला माहिती नाहीये, अधिकाऱ्याचं नाव माहिती नाहीये, शेतकऱ्याचं नाव माहिती नाहीये.
सांग,
मला असं वाटतं की Maharashtra जर या दिशेनं चालला असेल अध्यक्ष महोदय, तर Maharashtraमध्ये शेतकरी आणि सामान्य माणूस याला कसं जगावं हा प्रश्न पडला आहे, ही शोकांतिका आहे.
अमित भैया, तुम्ही आम्ही सोबतच होतो. दोन हजार चौदा पासून ह्या राज्यात कसं सरकार चालू आहे आणि दोन हजार चौदाच्या आधी कसं चालू होतं हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामुळे आता कायदा व सुव्यवस्था कशी आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये. दुसरा विषय, ज्या अधिकाऱ्याचं ते नाव सांगत आहे,
चोवीस पासनं दोन हजार एकोणतीस कडे आपण वाटचाल करतोय अध्यक्ष महोदय, आणि आता दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला पंधरा वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे आता हे जुने राग कशासाठी तुम्ही गाण्याचा प्रयत्न करताय? आता साधा प्रश्न आहे, त्या कंपनीचं नाव काय ते सांगा, त्या अधिकाऱ्याचं नाव काय ते सांगा, त्या शेतकऱ्याचं नाव काय ते सांगा.
अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांचं नाव तक्रार सन्मान्य सदस्य महोदयांचे, त्यांनी अधिकाऱ्यांचं नाव आता दिलेलं नाही या सभागृहामध्ये. त्यांनी नाव दिल्यानंतर, कारण अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आलेली नाही, त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल.
ते बोलतात ना, एक मिनिट नंतर.
माझे अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी दिलेली होती. लक्षवेधीचं लक्षवेधीवर चर्चा अध्यक्ष महाराज, लक्षवेधी दिल्यानंतर सन्माननीय सदस्यांनी ती विभागाला गेली, विभागाने सगळी माहिती आणली. त्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य नाव नाही टाकलं, पण जी घटना झाली त्या घटनेचं वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे आणि त्याचं उत्तर तुमच्याकडे आलेलं आहे. कोण अधिकारी आहे काय आहे तर तुमच्या विभागाला माहिती असेल. त्याच्यामुळे आमदारांनी कोणत्या अधिकाऱ्याचं नाव लिहायचं काय कंपनीचं नाव लिहायचं, हा वाद कुठून झाला हे तुमच्याजवळ माहिती असेल ना. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी सांगावं माहिती आणि तुमचा विभाग झोपून राहावा.
Dear traders, are you really fed up by
Rathod उपविभागीय पोलीस अधिकारी या अधिकाऱ्याने पोलिसांना सोबत घेऊन, खाजगी सुरक्षा रक्षकाला सोबत घेऊन एका गणेश शेरकर नावाच्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याने लावलेल्या स्वतःच्या ऊसानं त्याचा ऊसानं त्याला स्वतःला त्यालाच मारलं आणि त्याला डांबून ठेवलं पोलीस स्टेशनमध्ये, ते काम करून घेतलं. आणि आता सुद्धा आपण म्हणता आपण चौकशी करू, रोज आज सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, शंभर दोनशे पोलीस शेतकऱ्यांच्या शेतात आहेत. म्हणजे स्वतःच्या शेतात स्वतः शेतकरी चोर झालेत.
त्यामुळं तुम्ही काम कोणासाठी करताय आणि या अधिकाऱ्यावर तुम्ही चौकशी करून म्हणलं ह्याच्यावर आजही ते अधिकारी तिथे कार्यरत आहेत, एवढं मारहाण करून सुद्धा हे का कार्यरत आहेत ह्याचं उत्तर पोलीस मंत्री महोदयांनी देणं गरजेचं असं मला वाटतं. कंपनी चार पाच आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांना मागणी केल्याप्रमाणे ज्या कंपन्यांची नावं पाहिजे निश्चितपणे बावीसही कंपन्यांची नावं आपण ह्या ठिकाणी पटलावर ठेवू. दुसरं, आपण आता देखील अधिकारी सांगत आहे, अशा पद्धतीची अधिकाऱ्याची कुठली तक्रार त्या ठिकाणी प्राप्त झालेली नव्हती, त्याच्यामुळे नाव माहिती नव्हतं. परंतु मी आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस महानिरीक्षकांकडून ह्या संपूर्ण प्रकरणाची आपण सांगितल्याप्रमाणे दखल घेऊन जो त्याच्यामध्ये दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल,
एवढीच विनंती आहे, ज्या अधिकाऱ्याची तुम्ही पोलीस महानिरीक्षक चौकशी करणार आहेत ही चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या अधिकाऱ्यांना तिथं काम करायचं मज्जाव करण्यात यावं, त्यांची बदली करण्यात यावी, हे तर तुम्ही आश्वासन द्या ना. आजही काम करतात ते, आधी आजही
तर उचित निर्णय घेण्यात येईल.
आजही आजही शं आता आता तुम्ही रिअल टाइम चेक केलं तर आताही काम तेच अधिकारी तिथं करतायत दाबनपटी करून. उचित कारवाई म्हणजे काय, तुमची त्यांची कमीत कमी ते इन्चार्ज दुसरीकडे बदली तरी करा. बरं मला एवढं एक एक
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी जी सूचना केलेली आहे आपल्या माध्यमातून, मंत्री महोदय आपण इथं आहात, ज्या अधिकाऱ्याकडं हे काम दिलेलं आहे, विधानसभा सदस्य ज्या कामाबद्दल या ठिकाणी माहिती देत आहेत ते तरी काम किमान त्या अधिकाऱ्याकडनं तूर्त काढून पोलीस अधीक्षकांकडे द्यावं, एवढी तरी सूचना आपण सभागृहामध्ये द्याल अशी आमची विनंती आहे.
आणि ही चौकशी किती दिवसात पूर्ण होईल हे सभागृहाला सांगावं.